धन्याजी दीन धन्याजी दीन झाले संताचे दर्शन, झाले पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, झाले पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. विठ्ठल विठ्ठल. धन्याजी दीन झाले संताचे दर्शन, झाले पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. अजम रुक्मिणी प्राण संजीवनंतम परम धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नारतिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं योऽन्त प्रवेश वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधरः स्वधाम्ना. अन्नांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम.
संत कृपा दाने कथेचा विचार, बाबाजी सद्गुरू दास तुका, बाबाजी सद्गुरू दास तुका.
ज्ञानेश ज्ञानमूर्तिं च साक्षात प्रेमस्वरूपिणीं नामदेवं च दयामूर्तिनाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिर्देहं क्षेत्र निवासिना. तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारणे आता धन्य आजी दीन. झाले संताचे दर्शन, झाले पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पवित्र असणारा चार चरणाचा गाथ्यातील अगदी महत्वाचा अभंग असो. अभंग तिरक्या पद्धतीचा आहे आणि आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज ज्या दिवशी दिव्य पुरुष संत महात्म्याची भेट दर्शन प्राप्त झालं आणि संत महात्म्याच्या भेटीनं दर्शनानं जी आलभ्य लाभाची प्राप्ती जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अनुभवात आली ते आजच्या अभंगाच्या दृष्टीने प्रस्थापित करतायत. विठ्ठल विठ्ठल. ज्या दिवशी संत महात्म्याचं दर्शन झालं त्या दिवसाला धन्यता देत आहेत. धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन. संत महात्म्याची भेट झाली तो दिवस खऱ्या अर्थानं धन्य आहे. कारण संत महात्म्याची भेट ही मनुष्याच्या अनंत जन्मीच्या पुण्या सायासाशिवाय घडत नाही महाराज. त्याला मनुष्याचा अनंत जन्मीचं पुण्य लागतं. आणि ज्या दिवशी या संत महात्म्याची भेट झाली तो खऱ्या अर्थानं दिवस धन्य आहे. महाराज, संताची देवाचं दर्शन भेट झाल्यानंतर प्राप्ती झाल्यानंतर दिवसाला धन्यता दिली असती तर बरं झालं असतं. पण संत महात्म्याची भेट आणि दर्शन झाल्यानंतर नेमकं तुम्हाला प्राप्त तरी काय झालं, काय अनुभव आला संत महात्म्याच्या दर्शनानं? तर महाराज सांगतात, माझ्या जवळचं पाप गेलं, माझ्या जवळचा ताप गेला, माझ्या जवळचं पाप गेलं, माझ्या पाठीमागं होता तो ताप गेला आणि प्रारब्ध कर्मानं प्राप्त असणारं दैन्य सुद्धा सरलं. किती वेळात तर दैन्य गेले उठा उठी, उठा उठी याचा अर्थ तात्काळ.
पाप गेलं, ताप गेला आणि दैन्य गेलं. हा अनुभव संत महात्म्याच्या दर्शनानं भेटीनं प्राप्त झाला. महाराज आता हे सगळं गेलो, पण तुम्हाला लौकिक जीवनामध्ये प्राप्त काय झालं? तर महाराज म्हणतात झाले समाधान. पाप ताप दैन्य गेलं आणि समाधान अवस्था मला प्राप्त झाली. अशा प्रकारची संत महात्म्याच्या भेटीनं दर्शनानं मला लाभ झाला. आता संत महात्म्याचे पाय सोडता दुसरीकडे कुणीकडेही माझं मन या ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. महाराज म्हणतात पायी विसावले मन. आता संत महात्म्याच्या पायाच्या ठिकाणी मी स्थिर झालेलो आहे. असे संत महात्मे ज्या दिवशी मला त्यांची भेट आणि दर्शन झालं त्या दिवसाला किती धन्यता देत आहेत. तर महाराज म्हणतात तोची दिवाळी दसरा. हिंदू संस्कृतीमध्ये आपण ज्या दोन्ही मोठ्या सणाला अगदी मोठं महत्व देतो, दिवाळी आणि दसरा. आता दिवाळी आणि दसरा याचा जर लौकिक अर्थ काढला तर थोडा वेगळा होतो. माणसाला असं वाटतं की दसरा दिवाळीला फक्त चांगलं चांगलं गोडधोड खायला मिळतं म्हणून हे सण मोठे. पण दिवाळी या शब्दाचा अर्थ, दिवाळी या सणाचा सुद्धा अर्थशास्त्रकारानं वेगळा केला आणि दसरा या सणा सणाचा दसरा या शब्दाचा अर्थ सुद्धा वेगळा केला. दिवाळी म्हणजे अज्ञानाचा नाश आहे आणि दसरा म्हणजे मनुष्याच्या जवळच्या अवगुणाचा नाश आहे. हे दोन्ही सण कदापि एकत्रित येऊ शकत नाहीत. पण संत महात्म्याची भेट झाल्यानं माझ्या जवळचं अज्ञान गेलं म्हणजे दिवाळी झाली आणि माझ्या जवळचे अवगुण नष्ट झाले म्हणजे दसरा झाला. विठ्ठला विठ्ठला. आज या ठिकाणी ज्या निमित्तानं सेवेचा योग आहे, श्रीयुत शंकर लिंबाजीरावजी घुले यांनी बांधलेल्या या नवीन वास्तूच्या शांतीचा आजचा कार्यक्रम आहे. एक राहण्यासाठी बांधलेली ही सुंदर वास्तू आणि या सुंदर वास्तूच्या आजच्या या गृहप्रवेशाच्या निमित्तानं आज या ठिकाणी हरिकीर्तनाचं आणि पवित्र अन्नदानाचं आयोजन आहे. खऱ्या अर्थानं शंकरराव लिंबाजीरावजी घुले हे धन्यवादाला पात्र आहेत. एवढी मोठी वास्तू बांधली, हे काही सगळं गोष्ट सहज शक्य नाही महाराज. घर हे काही सहजासहजी होत नाही. मनुष्याला एक तर आर्थिक बाजू भक्कम लागते, कारण आर्थिक बाजू नुसता पैसा असून जमत नाही, तर त्याला काहीतरी पुण्याचं पाठबळ सुद्धा लागतं. ते दोन्ही गोष्टी जर सहज शक्य झाल्या तर मनुष्याला चांगल्या रीतीनं महाराज या घरामध्ये वास्तव्य करता येतं. शास्त्रकार असं सांगतात, पैशाने एखाद्या वेळेस मनुष्याला चांगलं घर बांधता येतं, पण त्या घरामध्ये समाधानानं वास्तव्य करण्यासाठी मनुष्याचं चांगलं कर्म सुद्धा अपेक्षित आहे. कारण आपण केलेल्या कर्मावर मनुष्य कधी प्रसन्न झाला पाहिजे.
नाही तर केलेलं कर्म जर चुकीचं असेल ना तर अशा मनुष्याला आंतरिक स्वरूपाचं समाधान प्राप्त होत नाही. म्हणून आर्थिक आणि पुण्याची बाजू चांगली भक्कम असली तर अशा स्वरूपाचं घर होणं शक्य आहे. ही एक प्रकारची संकल्पपूर्ती आहे. या कुटुंबाच्या पाठीमागे असणारा साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि निश्चित स्वरूपाने हे कुटुंब धार्मिक आहे, परमार्थिक आहे, म्हणूनच वास्तुशांतीच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन आहे. विठ्ठल विठ्ठल अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा असून जास्त प्रस्ताविक न लांबवता आपण आपल्या अभंगाचा विचार करण्याचा प्रयत्न आपण कमी वेळामध्ये करणार आहोत. अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा असून अभंगामध्ये संत महात्म्याचं दर्शन झाल्यानंतर एक दिवसाला धन्यता देत आहेत. आता कोण संत आहे तो? सामान्य जीवाच्या दृष्टीनं ज्यांची जीवाला अत्यंत गरज आहे. थोडा स्वराचा आवाज कमी करा. ज्या संत महात्म्याची अत्यंत गरज आहे, किती गरज आहे संतांची? तसं तर गरजू माणसाची इच्छा काही संताकडून पूर्ण होतच नाही. जो माणूस विषयामध्ये लुप्त आहे, जो शरीर सुखाच्या अपेक्षेमधला आहे, ज्याला लौकिक सुखाची अपेक्षा आहे, ज्याला पत्नी, घरदार, धन हेच ज्याचं सर्वस्व असेल ना, अशाची इच्छा परमार्थामध्ये पूर्ण होत नाही, हे लक्षात ठेवा. शरीराच्या इच्छेपेक्षा आणि लौकिक सुखापेक्षा जो वेगळा असतो ना, असा परमार्थाच्या ठिकाणी आल्यानंतर त्याला समाधान प्राप्त होतं. पण प्रपंचातलीच सुख जर परमार्थाकडून अपेक्षित करीत असेल ना, तर अशी माणसं परमार्थात आल्यानंतर सुद्धा निराशच असतात. कारण त्यांना वाटतं प्रपंचात दुःख आहे म्हणून इकडं आलो तर त्याच्यापेक्षा दुःख इकडेही अनुभवायला मिळायला लागलं. कारण काही माणसाचं सुख आहारामध्ये सुख शोधतात, विषयामध्ये सुख शोधतात, झोपेमध्ये सुख शोधतात. शरीराला लौकिक सुखाची अपेक्षा करणाऱ्या माणसाला परमार्थाकडूनही हे सुख प्राप्त होत नाही. उलट प्रपंचात तरी थोडी जास्त झोप असते, परमार्थात त्याच्यापेक्षा कमी असते. थोडं लक्ष द्या, परमार्थातली झोप प्रपंचापेक्षा, हं, परमार्थातली माणसं सारखी जागी असतात. अहो चार महिने आता कार्तिक महिना चालू होतो, एरवी माणसं रात्री दोनला जागी असतात, पण कार्तिक महिन्यात पहाटेचा काकडा चालू झाला की तिथं उठायला महाराज चांगलं एखाद्या वेळेस आपले आपल्याला सुद्धा वाटतं हे काकडाच कशाला लिहिला असेल, ह्याची वेळ तरी पहाटेची कशी असेल, इतकं कठीण आहे महाराज. परमार्थामध्ये मनुष्यानं आल्यानंतर अखंड जागृत राहावं लागतं, कारण इथंही आल्यानंतर जो झोपेचा महाराज जास्त आसक्त आहे ना, अशाला परमार्थाचा काही लाभ होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
परमार्थात प्रपंचापेक्षा विषय कमी आहे, तर ज्या शरीराला विषय सुखाची अत्यंत अपेक्षा आहे असे मनुष्य या परमार्थामध्ये सुखी होत नाहीत. म्हणून परमार्थात आल्यानंतर मनुष्यानं विषयाच्या सुखापेक्षा थोडं अलिप्त राहून माणसाच्या स्वस्वरूपाचं ज्ञान होणं महत्वाचं आहे. आणि स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान होण्यासाठी संत महात्म्याची भेट आणि दर्शन महत्वाचं आहे. महाराज सांगतात ना, हरपले आपणा पेते पहावे, ते संता ते पाहता घेवसावे, म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. जे जे हरवलेले आहेत ना, काही जण स्वतः हरवलेत हे एक वर्ग आहे, आणि काही जणांचं हरवलंय हे एक वर्ग आहे. आता असं नाही आलं तर आणखी लक्षात घ्या, काही जण स्वतः हरवलेत ते एक या लौकिकामध्ये, आणि काही जणाला इथं आल्यानंतर काय जमा करायला पाहिजे याचं ज्ञान नाही, ते त्यांचं हरवलं. काही जण स्वतः हरवलेत, हे मायारूपी शरीर प्राप्त झाल्यानंतर मी जीव नावाचं चैतन्य याचा बोधच त्याच्या ठिकाणी राहिला नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, आगा अज्ञानाची या निदा, जो घोरत होता बदबदा, तो स्वस्वरूपी प्रबुदा चेईला की. इथं आल्यानंतर ज्याला स्वतःच महाराज सगळं हरवलंय, थोडं कमी करत नाही ते स्वर, अहो दुसऱ्या माणसाने सांगावं लागतं. पशु प्राण्याला उपदेश करणं महाराज योग्य आहे. मी सतत सांगत असतो, कुत्र्या मांजराने चांगल्या मार्गाला लागावं म्हणून कुठं कीर्तन केलेलं ऐकलं तो? आता माणसाच्या ठिकाणी एवढी बुद्धी तरी सुद्धा लाख दोन लाख कीर्तनकार महाराज दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांना जागवीत राहतात. जी बोलूनच येऊन आज्ञेने तिला मार्गदर्शन करण्याची गरज नाही, पण ज्याच्या ठिकाणी चांगलं ज्ञान आहे असे मनुष्य वाम मार्गाला लागतात. आणि मग या वाम मार्गाला लागलेल्या जीवाला अगदी कमी वेळामध्ये भगवंताची प्राप्ती करून देण्यासाठी त्याच्या ठिकाणी त्याच्या स्वस्वरूपाच्या पडलेल्या विषयाची विसराची जागृती करून देण्यासाठी दिव्य पुरुष संत महात्मे महत्वाचे आहेत. विठ्ठल विठ्ठल. आता संताची भेट परमार्थाच्या दृष्टीने महत्वाची का प्रपंचाच्या दृष्टीने, असा जर संशय तुम्हाला जर वाटत असेल ना, थोडं लक्ष द्या, मोबाईल थोडे बंद करून टाका.